श्री स्वामी समर्थ. आज आपण कालभैरव जयंतीच्या निमित्ताने आपण कालभैरव अष्टक स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि कालभैरव अष्टक पठणामुळे आपल्याला काय फळ मिळतात, काय फायदे होतात याविषयी आज माहिती जाणून घेऊया. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. यावर्षी कालभैरव जयंती ही 23 नोव्हेंबर 2024ला शनिवारी आहे. भगवान कालभैरव हे शिवाचे रूप आहे. कलियुगात अडथळे दूर करणारी देवता म्हणून कालभैरवाला संबोधले जाते. आदी शंकराचार्यांनी कालभैरवाष्टकमध्ये कालभैरवाची मृत्यूकाळाचा स्वामी तसेच शहराचा स्वामी म्हणून स्तुती केली आहे. कालभैरव अष्टक हे 9 श्लोकांचे असून त्यातील पहिल्या 8 श्लोकामध्ये भगवानांची कालस्तुती असून 9व्या श्लोकामध्ये फलश्रुती आहे. कालभैरव ही देवता भगवान शंकराचा अवतार मानली जाते. कालभैरवाचे मंदिर काशी शहराच्या वेशीवर असून त्यांना काशीचे कोतवाल असे देखील म्हटले जाते. कालभैरव ही उग्र आणि तापट देवता असली तरी ती न्यायप्रिय असल्यामुळे आपल्या भक्तांचे रक्षण करते असे मानले जाते. तसेच संकटकाळी मृत्यू गंडांतर समयी संरक्षण करणे या देवतेचे ब्रीद आहे. त्यामुळे हल्लीच्या धावपळीच्या धगधकीच्या युगामध्ये स्वसंरक्षणासाठी सर्वांनी दररोज एक वेळा तरी कालभैरवाष्टक म्हणावे. कालभैरवाष्टक म्हटल्यामुळे आपणाभोवती कालभैरव या देवाचे संरक्षण कवच निर्माण होते. तसेच कालभैरवाष्टक स्तोत्राचे सायंकाळी सूर्यास्तानंतर पठण केल्यामुळे भूत, प्रेत, काळी जादू इत्यादीपासून आपले संरक्षण होते. तसेच कालभैरवाष्टक पठण केल्यामुळे घरातील वातावरण चैतन्यमय होते. घरामध्ये भांडण, घरामधील वादविवाद होत असले तर ते कालभैरवाष्टक म्हटल्यामुळे वाद संपुष्टात येतात व घरामधील वातावरण हे चैतन्यमय निर्माण होते. कालभैरव महाराज हे संकटसमयी पावणारी व कलियुगातील शासक व संरक्षण देवता आहे. सुमारे 8व्या शतकात आद्य शंकराचार्यांनी 32 वर्षाच्या अल्पायुष्यात प्रचंड कार्य केले. त्यामध्ये त्यावेळेस त्यांनी कालभैरवाष्टक हे स्तोत्र लिहून ठेवले. परंतु आद्य शंकराचार्यांनी रंजल्या गांजल्या लोकांना परमेश्वराची सेवा उपासना करून दुःख संकट व्याधीमुक्त व्हावे म्हणून अनेक स्तोत्रे अष्टके लिहिलीत. त्यातीलच एक कालभैरवाष्टक स्तोत्र आहे. कालभैरवाष्टक स्तोत्र कालभैरवाची उपासना म्हणून कालभैरवाष्टक हे स्तोत्र म्हटले जाते. तसेच हातात जर विभूती घेऊन, हातामध्ये जर विभूती घेऊन सूर्यास्तानंतर 1 तासापूर्वी स्नान करून श्री कालभैरवाचे चित्र समोर ठेवून आसनस्थ होऊन एकाच बैठकीत सलग 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणावे असे म्हटल्यामुळे अभिमंत्रित जर कुणाला पिशाचबाधा भूतबाधा झाली असेल ते भूतबाधा निघून जाते. आणि त्या जर एखाद्या व्यक्तीला पिशाचबाधा झाली असेल तर त्या व्यक्तीला 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणून अभिमंत्रित विभूती त्या व्यक्तीच्या कपाळावर लावावी, तसेच खोलीत फुंकावी. असे लागोपाठ 11 दिवस केल्यास पिशाच्यापासून देखील मुक्ती होते. पत्रिकेतील पितृदोष या कालभैरवाष्टकाच्या नित्यपठणाने 6 महिन्यात दूर होतो असा एकेकांना अनुभव आलेला आहे. तसेच कालभैरवाष्टकच्या पठणामुळे रोगबीज नष्ट करण्याची शक्ती असते. तसेच त्या आवर्तनात त्या त्या मंत्राच्या स्तोत्राच्या देवदेवता उपस्थित असतात असे म्हटले जाते. तसेच कालभैरवाष्टक हे अतिशय असे जागृत असे अष्टक आहे. जर कोणी अडचणीमध्ये सापडले असेल तर कालभैरवाच्या मंदिरात जाऊन कालभैरवाला नारळ, खडीसाखर, हार इत्यादी दक्षिणा जे काही असेल ते नेऊन त्या देवासमोर कालभैरवासमोर जर कालभैरवाष्टक 11 वेळा पठण केल्यास आपण आपल्यामध्ये जे संकट आले आहे ते संकट निरसन करण्याची शक्ती कालभैरवात आहे. जसे ज्यांना शक्य नाही दररोज जाणे किंवा सारखे जाणे जर शक्य नसेल तर दर महिन्याच्या अष्टमीला कालभैरवला जाऊन कालभैरव अष्टक म्हणून यावे, तसेच कालभैरवाचा मान सन्मान करून यावा. या कालभैरव अष्टकाच्या आवर्तनाने 11 वेळा म्हणून काहींची हरवलेली मुले मुली परत सुखरूप आल्याचे तसेच काहींचे न मिळणारे पैसे परत मिळाल्याचे, सासू सासरा नवरा वगैरे सुनेला त्रास देताना त्या त्रासातून सुटका केल्याचे, खुनांच्या धमकीतून प्रामाणिक माणसाची सुटका केल्याचे, बाधेमुळे नोकरीवर अकस्मात न जाणाऱ्या माणसांना नोकरीवर जाण्यास प्रवृत्त करणे, मुलांची, महिलांची, माणसांची भीती नाहीशी करणे असे विविध चमत्कारिक अनुभव लोकांना आलेले आहे. परंतु श्रद्धा भक्ती हवीच. संकटकाळी मृत्यू गंडांतराच्या समयी संरक्षण करणे ह्या देवतेचे प्रतीक आहे. त्यामुळे हल्लीच्या धावपळीच्या धगधगीच्या युगात गुंडांच्या भीतीपासून संरक्षणासाठी माणसाने दररोज एक वेळा तरी कालभैरवाष्टक म्हणून आपल्या भोवती कालभैरव या देवतेचे संरक्षण कवच प्राप्त करून जीवनात सुखी व यशस्वी व्हायचे आहे. तर आज आपण कालभैरवाष्टक स्तोत्र कोणते आहे ते आज आपण म्हणूया. श्री गणेशाय नमः. ॐ देवराज सेव्यमान पावनांध्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वणमोदहेम किङ्किणी सनन्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाविरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रोष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपातनष्टपापजालमुग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविन्दं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
कालभैरव अष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवासनितं ध्रुवम्. इति श्रीमतं शंकराचार्य विरचित श्री कालभैरव अष्टक स्तोत्र संपूर्णं. श्रीरस्तु, शुभं भवतु. अशा प्रकारे दररोज सर्वांनी कालभैरव अष्टक म्हणावे आणि कालभैरव जयंतीच्या दिवशी कालाष्टमीला आणि अमावस्येला सर्वांनी 11 वेळा तरी कालभैरव अष्टक जरूर म्हणावे. श्री स्वामी समर्थ.